आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
गणेश पाटील, महाराष्ट्र राज्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटने जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सचिव. एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचे अ, जे आरोग्यमित्र म्हणून काम करत असणारे अ, गेली दहा ते अकरा वर्षे झाले काम करत आहेत. तर या आरोग्यमित्रांना दोन हजार बारापासून आज तागायत फक्त म्हणजे सुरुवातीला अगदी पाच हजार चारशेपासून सध्या फक्त त्यांना अकरा हजार चारशे चौसष्ट रुपये अ, मानधन मिळतं. तर अ, अगदी दोन हजार अठरापासून आयुष्यमान भारत केंद्र शासनाची योजना चालू झाली, तर त्या योजनेचं काम देखील त्यांनी विनामोबदला असंच केलेलं आहे. आणि सध्या सी ई टीच्या सी आय टीच्या माध्यमातून म्हणजेच अ, महाराष्ट्र राज्य आरोग्य आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आपण वेळोवेळी लोकप्रतिनिधी असतील किंवा वरिष्ठ शासकीय वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना अ, आपल्या मागण्याबाबतचं पगारवाढी संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे. कारण इतक्या त तुटपुंज्या मा म- मानधनावरती वेतनावरती आमचा उदरनिर्वाह होत नाही आहे आणि वेळोवेळी आपल्याला अ, आश्वासन मिळत गेली आणि रुग्णसेवा थांबू नये म्हणून सर्व आरोग्यमित्र अ, काम करत राहिलेत. मात्र आता अ, सर्व आरोग्यमित्रांना जगणं असह्य झालं. त्यामुळं अ, अनेकदा सीओंची भेट घेऊन किंवा लोकप्रतिनिधीची भेट घेऊन त्यांना सांगण्यात आलं होतं की आ, आमच्या आमच्या मागण्यांच्याकडे लक्ष म, देऊन आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात. तरी देखील शासनानं आमच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. मात्र बारा तारखेपासून बारा तारखेपासून संपाचं अ, संपाचं नियोजन केल्यानंतर अ, संबंधित अधिकाऱ्यांची मुंबईमध्ये अ, एक बैठक बोलवली गेली. त्या बैठकीदरम्यान राज्य आरोग्य हमी सोसायटीकडून सर्व टी पी यांनी दहा दिवसाचा वेळ मागितला की या मागण्याबाबत आपण लवकरात लवकर अ, विचार करू आणि तोपर्यंत हा संप संप पुढं ढकलण्यात आला होता. अठरा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं अ, समाधानकारक आश्वासन नाही मिळालं. त्यामुळं अम, अठरा फेब्रुवारीपासून पूर्ण राज्यव्यापी बेमुदत धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये आता जर रुग्णसेवा खंडित झाली आणि कुठल्याही प्रकारचा जर अ, रुग्णाला दगडा फटका बसला तर याला पूर्णपणे शासन जबाबदार राहील. या दृष्टीनं शासनानं लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य कराव्यात इतकंच मी त्यांना विनंती करतो आणि जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत धरणे आंदोलन सुरू राहील. धन्यवाद.
कॉम्रेड प्राध्यापक सुभाष जाधव, जिल्हा secretary C I T U. Maharashtra आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेच्या मागण्याकडे महाराष्ट्र आरोग्य हमी सोसायटी आणि महाराष्ट्राचं आरोग्य खातं यांनी सातत्यानं दुर्लक्ष केल्यामुळे अठरा तारखेपासून हा संप आम्हाला करावा लागलेला आहे आणि हा संप आजचा तिसरा दिवस आहे.
या कामगारांना अतिशय तुटपुंज्या वेतनावरती काम करून घेतलं जातं. कोरोनाच्या काळामध्ये केलेल्या कामाचा मोबदला अद्याप दिलेला नाही. त्यांना ज्या बेसिक सुविधा आहेत त्या दिल्या जात नाहीत. उदाहरणार्थ एक ॲप्रन चार वर्षापूर्वी दिलेलं आहे, तेच आज हे लोक वापरत आहेत. तर या सगळ्या मूलभूत सुविधा द्याव्यात आणि किमान वेतन द्यावं. आज असणाऱ्या पगारामध्ये दहा हजार रुपयाची वाढ करावी अशी संघटनेच्या वतीनं मागणी करण्यात आलेली आहे. त्याच्यावरती अद्याप शासनाने निर्णय केलेला नाही. तो निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हा संप सुरू राहणार आहे. महाराष्ट्र शासनाने हा लवकरात लवकर निर्णय करावा अशी आमची मागणी आहे सी I T यूची. मागण्या मान्य झाल्या नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल. सी I T यूच्या अन्य सर्व संघटना देखील आंदोलनामध्ये सहभागी होतील. धन्यवाद.